मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल, माझा आवाज येत असेल प्रॉपरली, तर जे लोक समोर व्हिडिओ पाहत आहेत एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. आणि मित्रांनो, कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही आता आपला हा व्हिडिओ समोर पाहत आहात, एकदा प्रत्येकाने आपला जिल्हा कमेंट करून टाकायचा आहे, म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपल्या जिल्ह्यामधून किती लोकांचं प्रमाण आहे की जे लोक शेअर मार्केटमध्ये काम करत आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण करंट मार्केट सिच्युएशन वरती थोडंसं बोलणार आहोत. कारण काय होतंय, मार्केट पडलंय थोडंसं, 6-7% मार्केट डाऊन आहे टोटल हाय पासून. 18,600च्या हायच्या जी लेवल होती तिथून मार्केट खाली आलेलं आहे, 17,400च्या आसपास आलेले आहे, म्हणजे एक 6 to 7% market पडलेलं आहे. बऱ्याच लोकांचे फोन येत आहेत, मार्केट क्रॅश होतंय, मार्केट पडतंय, आता पुढे काय करायचं. ऑफिसमध्ये बरेच लोक सांगतात एम्प्लॉय की सर बऱ्याच लोक पॅनिक झालेत, बऱ्याच सारख्या लोकांचे फोन येत आहेत, प्रॉफिट बुक करायचं का, काय काय करायचं, शेअर विकू का, का नवीन बाय करायचे, असे बरेच प्रश्न लोकांचे येत होते. त्याच्यामुळे म्हटलं की चला करंट मार्केटच्या ह्याच्यावरती एक व्हिडिओ आता बनवूयात आणि पुढचे डायरेक्शन काय असावेत, कशा पद्धतीने पुढची ऍक्शन घेतली पाहिजे ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूयात. म्हणून आजचा आपण सेशन मित्रांनो आपण हे टॉपिक आपण अरेंज केलेला आहे. लक्षामध्ये चला, सगळ्यांनी रिप्लाय दिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, सगळ्यांचे मनापासून आभार. आता मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं, मार्केट ज्यावेळेस पडत असतं, मार्केट ज्यावेळेस हे होत असतं, तर अशा वेळेस आपण थोडंसं पेशन्स ठेवणं गरजेचं असतं. लगेच मार्केटला रिॲक्ट करणं हे काय त्याच्यावरचं अँसर नसतं. कारण आपण जर बघतो, म्हणजे आपण टोटल पाहिलं तर आतापर्यंत मार्केटनी बरोबर आहे 7,500 हजाराच्या ज्या लो होता तर तिथून मार्केट जवळपास 18,600 म्हणजे जवळपास तुम्ही जर म्हणाल की डबल पेक्षाही जास्त, म्हणजे 100-150% जवळपास मार्केट वर गेलं. आणि ज्यावेळेस मार्केट 150% वर जातं, 130% वर जातं, कंपन्यांचे शेअर्स, चांगल्या चांगल्या कंपन्यांचे शेअर्स 200%, 300% वाढले. अशा वेळेस जर आपल्याला 10-15% करेक्शन दिलं तर ते नॉर्मल आहे. म्हणजे हे काय, आणि करेक्शन ही मार्केटचं नेचर आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. लक्षामध्ये करेक्शन हे काय आहे, मार्केटचं नेचर आहे. म्हणजे आता बघा, समुद्राला सुद्धा काय होते, एकदा भरती येते, एकदा ओट येते, ते नेचरच आहे. आणि जर मार्केट डाऊन नाही झालं, मार्केट जर खाली पडलं नाही तर नवीन फ्रेश बाईंग मार्केटमध्ये येणार नाही आणि मार्केट अनहेल्दी होईल. अनहेल्दी एखादा कसा फक्त खाऊन खाऊन जाडच होत चालला तर तो फुटून जाईल. तर मार्केट नुसतं जर वाढत राहिले तर ते फुटून जाईल एकदा तो हे फुगा. तर ते सगळ्यात महत्वाचं काय आहे की अनहेल्दी नाही झालं पाहिजे कुठली गोष्ट. मार्केटचा पडणं, मार्केटमध्ये करेक्शन हे चांगले असतात. करेक्शन येणं हे मार्केटसाठी खूप चांगलं असतं, मार्केटच्या हेल्थसाठी.
बरोबर का नाही? मार्केटच्या हेल्थसाठी, मार्केटच्या आरोग्यासाठी मंदी, डाऊनफॉल हा खूप चांगला असतो आणि तो येणं गरजेचा आहे. कळतंय का सगळ्यांना? मी जे सांगतोय ते एकदा समजतंय का? एकदा यस अशी प्रत्येकाची चॅटबॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. हे टू वे कम्युनिकेशन आहे. मी गप्पांच्या माध्यमातून तुमच्याशी बोलतोय, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मित्रांनो माझ्याशी तुम्ही चर्चा करत आहात. आपल्याला हे टू वे कम्युनिकेशन आहे, गप्पा मारत मारत आपल्याला शिकायचं आहे. चला एकदा यस अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. आणि जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशा नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी. आणि आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती सोमवार ते शुक्रवार दररोज सकाळी 8:30 ते 9 अर्ध्या तासांचं वेगवेगळ्या विषयांवरती ट्रेनिंग असतं. शेअर मार्केटचे वेगवेगळे टॉपिक आपण रोजचे रोज घेत असतो. त्याच्यामुळे बरोबर प्रत्येकाने मोबाईलमध्ये गजर लावायचा आहे, अलार्म लावायचा आपल्या मोबाईलमध्ये 8:30चा, आणि 8:30 वाजता बरोबर लाईव्ह व्हायचं लक्षामध्ये. आणि घरातले सगळे फॅमिली मेंबर जवळचे, मुलगा मुलगी, आई वडील, भाऊ बहीण, हसबंड वाईफ, जे काही फॅमिली मेंबर असतील जवळचे, त्यांना हे डेली बेसिसचं आपलं फ्री ट्रेनिंग आहे ना, हे सकाळी 8:30 ते 9 सोमवार ते शुक्रवार सगळ्यांना शेअर करत चला. गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवर, कंपनीच्या व्हॉट्सअप ग्रुपवर लोकांना शिकू द्या, लोकांना लक्षात येऊ द्या. आपल्या मराठी माणसांना मार्केट समजत नाही अजून, शेअर मार्केट काय आहे, काय केलं पाहिजे, मार्केटचा बेस काय आहे, कशा पद्धतीने मार्केट खाली वर जात आहे, नेमकं पडतं का खाली वरती का जातं, काय होतं 5 वर्षामध्ये, तेजी कशी येते, मंदी कशी येते मार्केटमध्ये, बरोबर आहे. हे मोठे श्रीमंत लोक पैसा कसा बनवतात, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या लोकांना समजू द्या. हळूहळू आपल्या लोकांच्या पोर्टफोलिओमध्ये मित्रांनो, माझं स्वप्न आहे एक साध्या साध्या माणसाचा 1 कोटीचा पोर्टफोलिओ झाला पाहिजे, हे माझं स्वप्न घेऊन काम करतोय मी. म्हणजे गरीब सर्वसामान्य माणसांचे सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये कमीत कमी 1 कोटीचे तरी पोर्टफोलिओ झाले पाहिजे हळूहळू, स्टेप बाय स्टेप. आणि त्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला एकत्र मिळून काम करायचं आहे आणि मला तुमच्या सगळ्यांची मदत पाहिजे त्यासाठी, बरोबर नाही? 1 कोटी मराठी बांधवांपर्यंत आपल्याला 3 वर्षात पोहोचायचंय, तर त्यामुळे सगळ्यांची मला मदत हवी आहे, हेल्प हवी आहे सगळ्यांची. किती लोक मला मदत करायला रेडी आहेत? एकदा MEB अशी प्रत्येकाची चॅट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे, एकदा MEB अशी कमेंट करा. आणि नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे मी सकाळ लाईव्ह आलं की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला लाईव्ह येता येईल लक्षामध्ये. आणि अर्धा तास शिकलं तर मूड सुद्धा फ्रेश होतो आपला. आणि लर्निंग, एक एक लर्निंग जर आपलं वाढत गेलं मित्रांनो, आणि वही करा एक लिहायला, 200 पेजेसची वही करा. बऱ्याच लोकांनी नोटबुक केलेले आहेत, लोकांनी नोट्स काढतात लोक आपल्या, आणि त्याच्यावरती आपल्या नोट्स काढून बरेच लोक टीव्हीवरती सकाळच्या लावतात, हे युट्यूब वरती बरेच लोक पाहत असतात, मला खूप लोक रिप्लाय देतात लक्षामध्ये. चला thank you, बरेच लोक म्हणजे सगळेच माझ्यासोबत आहात, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद लक्षामध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे महत्वाच्या आहेत की मार्केटमध्ये जर मंदी नाही आली तर मार्केट अनहेल्दी होईल. लिहून घ्या, लिहून घ्या, मंदी हा मार्केटचा पार्ट आहे आणि मार्केटमध्ये मंदी नाही आली तर मार्केट अनहेल्दी होईल. लिहून घ्या, आरोग्यासाठी घातक आहे.
फक्त मंदी न येणे हे मार्केटच्या आरोग्यासाठी घातक आहे. मंदी मार्केटच्या आरोग्यासाठी आलीच पाहिजे. हे सगळ्यात महत्वाचं, हे लर्निंग लक्षात घ्या, हे सगळ्यात महत्वाचं लर्निंग आहे लक्षामध्ये. आता निफ्टीचं जर आपण पाहिलं तर आपण थोडंसं चार्टवरती जाऊ. आपण चार्टवरती जाऊ म्हणजे आपल्या थोडंसं लक्षात येईल आणि मग आपण थोडंसं सपोर्ट रेजिस्टन्स लेवल पाहूयात मार्केटच्या, म्हणजे आपल्या लक्षात येईल, बरोबर काय? तर मी थोडंसं स्क्रीन शेअर करतो तुमच्यासोबत, म्हणजे तुम्हाला कळेल याच्यामध्ये. चला, मी स्क्रीन दिसते सगळ्यांना? ओके. आता मी इथे बघा, इथे आपल्याला थोडंसं डार्क ब्लू आणि डार्क रेड करून घेतो, म्हणजे आपल्याला दिसेल चार्ट व्यवस्थित. कलरही चेंज करतो. in.investing.com website कुठली आहे? आपण चार्ट बघतो in.investing.com. ही वेबसाईट प्रत्येकाला माहिती आहे, बरोबर का नाही? in.investing.com इथं वरती दिलेलं बघा, in.investing.com. आपण मागच्या 20-25 वर्षाचे चार्ट investing.com वरती पाहू शकतो लक्षामध्ये. त्याच्यामुळे निफ्टी 50 NSE. आता आपण इथं डेली चार्ट पाहूयात, बरोबर. आता बघा, मार्केटने काय केलेलं आहे, ट्रेंड लाईन, एक लॉंग ट्रेंड लाईन मार्केटने ब्रेक केली होती, बरोबर का? लॉंग ट्रेंड लाईन मार्केटने काय केलेली आहे, ब्रेक केलेली आहे. आता तुम्हाला आपण एक विकली जर पाहिला चार्ट, आपण विकली जाऊयात. विकली मध्ये ही मार्केटने ट्रेंड लाईन ब्रेक केलेली आहे आणि डेली चार्ट मध्ये मार्केटने ट्रेंड लाईन ब्रेक केलेली आहे. त्याच्यामुळे थोडंसं करेक्शन अजून होणार मित्रांनो, लक्षात घ्या. लक्षामध्ये तुम्हाला थोडंसं करेक्शन अजून पाहायला मिळेल. इथे हे विकलीची ट्रेंड लाईन आहे बघा, ही विकली चार्टची किती लांब मोठी ट्रेंड लाईन आहे, म्हणजे जवळपास मार्च 2020 नंतरची त्यांनी काय केलेली आहे, ट्रेंड लाईन ब्रेक केलेली आहे. म्हणजे जवळपास दीड वर्ष, दीड पावणे दोन वर्षानंतर त्यांनी ट्रेंड लाईन काय केलेली आहे, मार्केटने ब्रेक केलेली आहे. त्याच्यामुळे अजून थोडंसं करेक्शन मित्रांनो मार्केटमध्ये अपेक्षित आहे, हे लक्षात घ्या. लक्षामध्ये ही ट्रेंड लाईन बघा, किती मोठी ट्रेंड लाईन मार्केटने काय केलेली ही, हे ब्रेक केलेली आहे. हे जर आपण डेली चार्टवर जर पाहिलं तर डेली चार्टवरती सुद्धा बघा, ही लॉंग टर्म डेली चार्टची ट्रेंड लाईन बघा, इथे डेली चार्टवरती पण ही डेली चार्टवरची आपण हे करू, ड्रॉ करूया ट्रेंड लाईन, तुमच्या लक्षात येईल डेली चार्टवर सुद्धा कशा पद्धतीने मेजर ट्रेंड लाईन ब्रेक केले डेली चार्टच्या सुद्धा.
डेली चार्टचे सुद्धा त्यांनी मेजर ट्रेंड, ही एक ट्रेंड लाईन होती डेली चार्ट मध्ये. ट्रेंड लाईन कशा ड्रॉ करतात लक्षात आहे ना सर, माहिती आहे ना सगळ्यांना, आपण लेक्चर घेतो बघा. ही एक ट्रेंड लाईन होती पाठीमागे, ही ट्रेंड लाईन त्यांनी ड्रॉ ब्रेक केली होती. त्याच्यानंतर अजून एक ट्रेंड लाईन आपण हे करूयात, ड्रॉ करूयात. त्याच्यानंतर ही एक ट्रेंड लाईन काय केली होती, ही एक मेजर ट्रेंड लाईन ब्रेक केली होती बघा, हे कन्फर्मेशन दिलं लक्षामध्ये बघा. आता इथं बघा, ही एक मेजर ट्रेंड लाईन होती, इथून सपोर्ट घेतला होता. हे मार्केट ट्रेंड लाईन ब्रेक केली, ह्या कॅन्डलने एक दिवस कन्फर्मेशन दिलं आणि दुसऱ्या दिवशी काय केलं बघा, परत कन्फर्मेशन दिल्यानंतर मार्केट परत आणखीन खाली आलं. तर ह्याचा अर्थ काय की मार्केटने काय दिलेलं आहे आता, म्हणजे एक मेजर करेक्शन त्याने हे केलेलं आहे. आता ह्याचा लो किती होता बघा, ह्याचा लो आहे 15,513. त्याच्यानंतर इथं सपोर्ट घेतला होता, हा सपोर्ट कितीला घेतला होता, 17,452, बरोबर आहे, 17,452. आणि त्याने तो आता ही लाईन आहे बघा, ही लाईन मेजर आहे. प्रॉपर एंट्री एक्झिटच्या स्ट्रॅटेजी तुमच्याकडे पाहिजे, तुम्हाला ती मंदी कॅच करता आली पाहिजे, हे लक्षात घ्या. नाहीतर मग त्यापेक्षा नाही केलेलं बरं, जर सेटअप नसेल तर नाही केलेलं बरं. ट्रेडिंग स्ट्रॅटेजीज, ट्रेडिंग सेटअप हे ट्रेडिंग मध्ये सक्सेसफुल होण्यासाठी खूप गरजेचे आहेत. Stop loss, proper stop loss ह्या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत लक्षामध्ये. तर